आमच्या इथं आता भैया आलाय चेंबर नीट करायला. गाडी लावायची म्हणून नीट करताना आम्ही चाललो चलो.
त्या मम्मी जाईन खबर बघा. हात जरा हात ही दाखव दात ही तुझ्या मुला मनापासून सर्दी आली.
तुम्ही
हे बघ, आमचे डॉक्टर आले. आम्ही बाहेरची डॉक्टर बोलवले नवीन. कुठूनच फरक ना बरं. सांगे उपाय सांग तू लगेच इकडे झटपट सांगे उपाय.
मी लगेच उपाय सांगा मग तुम्ही माझी औषधं करा कराच ना ती.
हा मग बघ बघ बघ, ऑपरेशन सक्सेसफुली कर लगेच.
तिकडे ना पुढे नुसतं कारगाव ते बेमटी वा बेमटी दुखतं की बघून ये म्हणा.
हा बघू, दाखव तू मम्मी.
दूध बीट सगळे आलं.
झाला झाला. माझं तर नकटोच तर हिला लावल्या तर सलाईन डॉक्टरांनी. Direct game out. आणि आता आहे ना मावशी ना मामा आल्या इकडं घरी, ते त्यांचा काहीतरी चालू आहे.
अरे असं तुमच्या घरात उठतं तेव्हा उठतं तुझी बहिणी. सकाळच्या पाचला सुरुवात करायला लागतं तेव्हा ती उठतं सातला.
हो गाणे टाक, हो गाणे टाका. मी सारे बहिणी कशी बोलतो, गाणे टाका बरोबर.
हा?
आपल्याला ना जमणार, आपल्या सातला आणि उठलाच पाहिजे.
अरे सकाळच्या पाचला सुरुवात केली.
आणि मी आहे ना आईला घेऊन इकडे धरण्याला आले ना. मामाई मस्त पैकी बनवलेली चणा भेल, बरोबर ना मा? चणा भेल खाता धान्य
पाहिजे खायला या.
नाही लस.
आणता आता जाऊन तुला पण एक एक डोक्याला तारात देतात. आता मी आहे ना चाललो आईला सोराला.
तुझी डीट केरली, ढीट केरली.
तीट केरली. आमचा वैद्य आला होता. <laughs> आता वैद्याला घेऊन घरी चाललो आम्ही. चल घरी जाऊ आपण तिकडे. मी येतच ना आता, पूजा विस्तारते माझ्या. मी चाललो मामांच्या राहायला. एक खोलीन तिथं कुठेतरी राहीन मी.
माझ्यासाठी खास अंगठी बनवलेली आहे. दिसली? Thank you. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे, पण विषय असा झाला, मी आज आंघोळ नाही केली अजून, कारण की मम्मी कुठे देवलान गेल्यान आणि जो पाण्यात पाणी तापवायचा टोप आहे तोच मला अजून भेटला नाही. आणि यावेळी माझ्यासाठी खास अंगठी बनवलेली आहे. दिसली? Thank you.
अरे असं तुमच्या घरात उठतं तेव्हा उठतं तुझी बहिणी.
आणि आता आहे ना मावशी ना मामा आल्या इकडे घरी, ते त्यांचा काहीतरी चालू आहे.
सकाळच्या पाचला सुरुवात करायला लागतं तेव्हा ती उठतं सातला.
हो गाणे टाक, हो गाणे टाका. मी सारे बहिणी कशी बोलतो, गाणे टाका बरोबर.
हा?
आपल्याला ना जमणार, आपल्या सातला आणि उठलाच पाहिजे.
अरे सकाळच्या पाचला सुरुवात केली ना तेव्हा ती सातला उठल बाई.
सातला आणि उठलाच पाहिजे, दिवाबत्ती लागलीच पाहिजे.
मग ती पाचला ना उठली, पाचला गोंगाट भरून ती सातला उठतं, तर सातला गोंगाट भरला तर कितीला उठल?
वा,
<laughs>
आता ते तर मला चार लावतो चार बघा, नुसतं चार लावलं पाणी दाखवलं मग ते दिलं ना बघ टाकायचं.
ना मग लोकांच्या नवऱ्यांचं सांगते, मग यो यो स्वतः कपडे घालून जातो ना, स्वतः एकदा लोकांना काय सांगायची गरज आहे? हं?
तू चालली सुजीशी मग मनावर सुजीशी घालवतो.
सुदनीशी राहणेवाला ना आज पोपट तुम्ही बोलणार हो.
हो.
तू झाला माझा नवरा झाला सुदनीशी राहणेवाला ना तुम्ही.
हो.
तुम्ही बायकांचा सगळा पुरा सापला पुरता या कराल तेव्हा तुम्ही तुमच्या जीवाला शांतता होईल.
हो. अरे पण सकाळच्या उठायला काय आले?
बोलला उठतो ना, कितीला उठतो तू?
गरज की रे, कुठं जायचंय? सातला.
हा मी मग सातला उठतो ना.
अरे नाही उठ उठवता पाला उठायला की उठवता असं गरजेचं आहे.
बरं उठवायची करते. पाच वाजले की रोकाड भेटली या सगळ्या लाईटी चालू त्या पोराला पण नाही झोपून नाही ना. मी पण नाही पप्पा लाईट घाल पोराला नुसतं हे काय डोळ्याने आणि मला डोक्याला मला मला फक्त इथून आकडा की इतका उघडा लागतं मला डोक्याला जमत तो ना.
मला आठ वाजला की आतून दिसतं ना घरात काय टोका भेटणं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या तोंड पांबलेल्या <laughs> मॅडम सोबत.
थंड होता
तर आता हिला परत आज हॉस्पिटलला चालवली. काल गोळ्या दिल त्या डॉक्टरने, डॉक्टर भेटला नव्हतं पण गोळ्या दिल त्या. काल हॉस्पिटलला गेलतो आम्ही ना, आता डबल चालवली हिला. तर हिला बोलवले सकाळी, नंबर लावलेला हॉस्पिटलला. त्यांना फोन केला तर अजून चालू नाही झाला नंबर. आता येई ना मम्मी जाईल. खबर बघा, हात जरा हात ही दाखव हात ही. तुझ्या मुला मनापासून सर्दी आली.
तुम्ही तुमच्याशी मी बोलत
जेवून येऊन पण माझ्याशी बोलत नाही. नको बोलू जा मग तू. अरे सोनारला तुला विचारतच कोण जायला. मम्मीला फोन केला, मम्मी काय बोलली? ते बोलतं पाठव बोलते हिला रिक्षाला बसून बोलत.
हा, मम्मीला फोन केला रिटर्न मध्ये काय आला तर मला दादा मस्ती करत होता, तो तो समजलं म्हणून बोलतो बोललो का पाठव.
गप गप रिक्षाला पाठवला एकदा हिला डायरेक्ट. छाल छाल छाल. चला आता जातो आम्ही, मम्मी पण येतं तिथून. उतरले आणि मम्मी हॉस्पिटलमधून बाहेर आल्या ना. आता इकडे उभी आहेत साईडला. चलो बैसो गाडी में.
आमच्या इथं आता भैया आलाय चेंबर नीट करायला, गाडी लावायची म्हणून नीट करताना आम्ही चाललो. चलो. आणि घरी आल्याच्या नंतर मी घेतलं इथे जेवायला, तर मी घेते आता जेवून.
चल इकडे, अजून पोटात दुखतं जिजे. चल डॉक्टरीन आले आपली, ये इकडं. आमचे डॉक्टरीन आले.
होय.
चल चल. हे बघ आमचे डॉक्टरीन आले. आम्ही बाहेरची डॉक्टरीन बोलवले नवीन, कुठूनच फरक ना बरं. सांग उपाय सांग तू लगेच इकडे झटपट सांगे उपाय.
मी लगेच उपाय सांगा ना, तुम्ही माझी औषधं करा कराच ना दी.
हा मग बघ
तिकडे जा.
कुठं दुखतं खांदावर?
बघ बघ, ऑपरेशन सक्सेसफुली कर लगेच.
ते बेमटी वा बेमटी दुखतं की बघून ये म्हणा.
हा बघू, दाखव तू मम्मी.
दूध बीट सगळे आलं का? हा.
ऑपरेशन चालू आहे इकडे डॉक्टरांचं.
इकडं आम्ही बसलेलो आणि आई बी येतात तिकडं आमची दिष्टू हो डिट काढली, टिकला लावायचा कार्यक्रम झालाय.
नीट काढताना दाखवायला पाहिजे होती. काला लावायचा लागलाच नाही. नीट नीट काढताना शेगडीला.
आणता आता जाऊन तुला पण एक एक डोक्याला तारात देतात. आता मी आहे ना चाललो आईला सोडाला.
तुझी ढीट केली, ढीट केली.
तीट केरली. आमचा वैद्य आला होता. <laughs> आता वैद्याला घेऊन घरी चाललो आम्ही. चल घरी जाऊ आपण तिकडे. मी येतच ना आता, पूजा विस्तारते माझ्या. मी चाललो मामांच्या राहायला. एक खोलीन तिथं कुठे राहीन मी.
हा, माझ्या गोळ्या मारल्या
जुने घरात राहीन मी इकडं.
रचना.
मी जुन्या घरात राहीन ना. मग शंकर मोराचा असेल ना तेव्हा मामा मागायला आला ना, मी आता फाशी घेतो.
त्यांचा त्यांचा
<laughs> मागना घर पाहिजे यो. चला आता आईला घेऊन चालू घरी मी तिकडे जातोय. आणि मी आहे ना आईला घेऊन इकडे धरण्याला आले ना. मामाई मस्त पैकी बनवलेली चणा भेल, बरोबर ना मा? चना भेल खाता हूँ.
कोणाला पाहिजे खायला या.
दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. <laughs>
या बरोबर आहे चना चाट मसाला.
आता खालीच ना, आता खाईन तेव्हा समजेल. आणि आताच आहे ना मी मामांच्या इथून घरी आलो आणि गाडीवर तसाच आहे. लगेच हिला घेऊन चाललो दवाखान्यात. हिला दवाखान्यात घेऊन चालले. फ्लॅश बीस फिरतं बा गाडी वाव. आता दवाखान्यात गेल्यावर भेटू डायरेक्ट. झाला झाला. माझं काय नकटोस तर हिला लावले आता सलाईन डॉक्टरांनी. डायरेक्ट गेम आउट, खतम, फिनिश, टाटा बाय बाय.
काय त्रास काय होतो?
बघू.
आणि छातीत पण दुखतं. कधीपासून दुखतं?
ओ
मगाशी काय आलं ना,
हा
तस कालचा आपण एवढा मोठा आंबा दिलता ना, तिथून मी लपवून ठेवलेला फ्रीजमध्ये, नेमकी सेजल ताईनाच काल दिसला. मी आता त्यांना बोललो तुम्हाला दोघी जणांना आणता येईल का आणता येईल.
<laughs> पहिले ये इकडे काय
हातपाय पण दुखतात?
मी बोललो कमी पोट दुखायचं बंद झालं काही.
पायाला वगैरे सूज असं काय नाही ना? जॉईंट दुखतात.
कावा
डायरेक्ट खेचली त्यावे.
बदू होते के बड़े बड़े देशों में छोटी छोटी गलतियां होते रहते. चला चलो घर पे. आता बरं वाटले, बेटर फील. चलो चलो घर पे.
आणि आता आम्ही मेडिकलवरती चीज बिस्किट आणि ज्यूस घेतला आणि सलाईन लावून आलो खाली.
एकशे अठ्ठेचाळीस.
आणि इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला आणि इकडे आपण बसलो आणि आम्ही जेवता जेवता बघता काहीतरी लागलं. इकडे आम्ही घेतलं चीज बिस्किट खावाला आणि इकडे आपण खातात. आणि आमच्या मम्मी आहेत ना, त्या इकडे आमची भांडणं झालेले आहेत.
मला माहिती आहे रोटाला.
वाव ग.
ठेवलाय.
नको मला काहीच. बांधले गेले ना अशी म्हणता.
आणि यात ना इकडे बसल्या.
पहुंच जाता है टियान के घर में, जहां पर पहुंचने के बाद वो टियान की बीवी को बहुत बुरी तरह से मारता है और उसके बाद वो उसकी जान लेने की कोशिश करने लगता है।
ओ चला बाहेर, शेकोटी पेटवली, चला चला चला.
ना मी ना
और अब हीन की मदर के प्राण निकलने ही वाले थे कि इतने में ही यहाँ पर लैम्प पहुंच जाता है, जो कि इन लोगों को बहुत बुरी तरह से मारने लगता है।
गप गप.
पर क्योंकि वो लोग गिनती में बहुत ज्यादा थे तो वो लोग यहाँ।
दब.